नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
ज्येष्ठा गौरींचे घरोघरी आगमन. अष्टमीला महाप्रसाद ग्रहण केला. मंगळवारी व्रताची सांगता होईल. R R C नेटवर्कच्या बाप्पामुळे उत्सव संकुलात पारिवारिक वातावरण. उत्सव संकुलातील सर्व व्यावसायिकांच्या हस्ते बाप्पांची महाआरती. गणेश उत्सवात व्यावसायिक उत्साहाने होतात सहभागी. मुंबई हावडा दुरांतो एक्सप्रेसला अकोल्यात थांबा. खासदार अनुप धोत्रे यांच्या प्रयत्नांची फलश्रुती. जिल्हावासियांचा प्रवास होणार अधिक सुखद. अकोट शहरात आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलिसांचे पथसंचलन. सीसीटीव्हीद्वारे राहणार कडक नजर. पोलीस दल सज्ज. सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे केले आवाहन. अस्मानी सोबतच सुलतानी संकटांचा भडीमार. शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका सुरूच. शासनाने आधार देणे आवश्यक. आता सविस्तर बातम्या. गौरी गणपतीमुळे घरोघरी भक्ती आणि श्रद्धेचा संचार असतो. रविवारी सायंकाळी गौरी विराजमान झाल्या. लक्ष्मीची पावले घरात आली की वेगळीच अनुभूती कुटुंबियांना होते. सोमवारी महाप्रसाद ग्रहण करतील, तसेच आप्तेष्टांना देखील त्यासाठी बोलावले जाते. मंगळवारी व्रताची सांगता होईल. घरात सौख्य समाधान नांदावे अशी प्रार्थना केली जाते. महालक्ष्मीची कुटुंबावर कृपासृष्टी राहावी अशी प्रार्थना केली जाते. काही गृहिणी कारंजा, पापडी, अनारसे यांचा फुलोरा आधीच तयार करतात, तर काहींनी रविवारी सकाळी फुलोरा तयार केला आणि दुपारी नंतर मुखवटे बाहेर काढून मखरामध्ये त्यांची स्थापना करण्यात आली. धूप दीप राड लावून घरात प्रसन्न वातावरण राहते. आरती नैवेद्य दाखवतात. कुटुंबातील सदस्य एकत्र आल्यामुळे धूमधाम राहते. प्रत्येकजण आपली जबाबदारी पार पाडतो. तीन दिवस अतिशय भारावलेले असतात. R R C नेटवर्कद्वारा जेव्हापासून उत्सव संकुलासमोर गणेश उत्सव सुरू केला तेव्हापासून उत्सव संकुलातील आम्हा सर्व व्यावसायिकांचा व्यवसाय भरभराटीस आला असल्याचे मत उत्सव संकुलातील सर्व व्यावसायिकांनी व्यक्त केले. त्या सर्व व्यावसायिकांना रविवारी रात्री महाआरतीसाठी आमंत्रित केले होते.
R R C नेटवर्कच्या गणेशोत्सवात दरवर्षी व्यावसायिक सुद्धा मोठ्या आनंदाने सामील होतात. R R C नेटवर्कतर्फे शहरातील सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे पदाधिकारी आदींसोबत अन्य मान्यवरांना महाआरतीसाठी पाचारण केले जात आहे. महाआरतीवेळी परिसरात निर्माण होणारे चैतन्य, आरतीचे मंजूळ स्वर यामुळे संपूर्ण वातावरण भारावले जात आहे. महाआरतीवेळी परिसरात निर्माण होणारे चैतन्य, आरतीचे मंजूळ स्वर यामुळे संपूर्ण वातावरण भारावले जात आहे. महाआरती सोबतच R R C नेटवर्कचे संचालक श्री पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धांचे आयोजन सुद्धा गणेशोत्सवादरम्यान करण्यात आले आहे. त्या स्पर्धेतील विजेत्यांना गणेशोत्सवादरम्यान सन्मानित करण्यात येणार आहे. रविवारी झालेल्या महाआरतीला उत्सव संकुलातील झी महासेलचे दीपक लिगांडे, वैद्यनाथ मेडिकलचे संचालक गट्टू सेठ शर्माजी, अशोक ज्वेलर्सचे अशोकजी भंडारी, डीपी ज्वेलर्सचे संचालक देवेंद्र सेठ वखारिया, संस्कृती कलेक्शनचे हरीशजी रोडा, नोवेल मोबाईलचे संचालक हरीश खानचंदानी, डिजिटल वर्ल्डचे राजेश खानचंदानी, वैभव मोबाईलचे पप्पू दहीभाते, आराध्य मोबाईलचे संतोष गावंडे, आनंद मोबाईलचे विजय कटारिया, सागर मोबाईलचे राहुल आनंदानी, माडीवाले ज्वेलर्सचे सागर माडीवाले, मोबाईल सिटीचे गणेश सहारे, अभिनव मोबाईलचे सुरेश बहादूरकर, आशिष मोबाईलचे संचालक आशिष अंबलकर, राज मोबाईलचे विपिन निखिले, मोरे ज्वेलर्सचे किरण सेठ व त्यांच्या प्रतिष्ठानचे कर्मचारी उपस्थित होते. महाआरतीनंतर उपस्थित सर्व व्यावसायिकांचे शेला देऊन स्वागत करण्यात आले. R R C नेटवर्कच्या गणेश उत्सवामुळे उत्सव संकुलातील व्यावसायिकांमध्ये एक परिवार निर्माण झाल्याचे मत या व्यावसायिकांनी व्यक्त केले. याप्रसंगी R R C नेटवर्कच्या प्रोग्राम हेड पल्लवी डोंगरे, जाहिरात विभाग प्रमुख राजेश निखाडे, पूनम सोनवणे, राकेश दुबे, योगेश महाजन व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती.
R R C नेटवर्कचा बाप्पा मोरया रे. तर आज आरतीचा मान होता ज्यांना मिळाला ते म्हणजे गांधी रोडचे सगळेच व्यापारी वर्ग, उत्सव संकुलचे सगळेच व्यापारी वर्ग, त्यांच्या हस्ते महाआरती आर आर सीच्या बाप्पांची झाली आहे. सगळेच आपल्या समोर दिसत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की आजचा अनुभव कसा होता.
बढ़िया है, सबको मजा आया, आनंद आया आरती लेके.
अच्छा लग रहा, गणपति है हमारे शॉप के सामने, कॉम्प्लेक्स रौनक.
हाँ, कॉम्प्लेक्स में रौनक हो रही.
आज खरंच चांगलं वाटत आहे की लोकमान्य टिळकांनी जे आपला उत्सव चालू केलेला आहे तोच कित्ता R R C नेटवर्कवाल्यांनी गेलेला सगळ्या व्यापारी बंधूंना एकत्र करून त्यांच्या हस्ते गणपतीची पूजा करून घेतली. मला खूपच चांगलं वाटत आहे व हे वर्षानुवर्ष असंच चालत राहो ही माझी सदिच्छा. या ठिकाणी आर आर सी वाल्यांनी बारा ज्योतिर्लिंगाची टीम ठेवलेली आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनासोबतच आपल्याला पूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शनही या ठिकाणी होत आहे. ही आमच्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे.
हा, बस.
R R C नेटवर्कचे संचालक श्री पंकज भैया यांनी आमच्या संकुलामध्ये एवढ्या छानपैकी गणपतीची मूर्तीची जी स्थापना केली आणि सर्व भक्तांसाठी बारा ज्योतिर्लिंगाचं प्रत्यक्ष दर्शन त्यांनी घडवलं. दरवर्षी भरपूर साऱ्या अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन यांच्यातर्फे केले जाते. मागच्या वर्षी पाहिलेल्या कार्यक्रमात उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. मोठमोठ्या व्यक्तींचे आगमन आपल्याकडे झाले आणि एवढ्या सुंदर मॅडमने एवढं चांगलं क- त्याच्यामध्ये संचालन केलं की अप्र अप्रतिम. आणि यावर्षी पाण्यामुळे थोडासा व्यत्यय आला, नाही तर अजूनही कार्यक्रम कंटिन्यू राहील अशी सदिच्छा म्हणजे.
गणपती बाप्पा मोरया.
तर आर आर सी नेटवर्कचा हा उपक्रम असाच सुरू असणार आहे. दहा दिवस हा गलबला सुरू असणार आहे. मागच्या वर्षी दिलेल्या स्पर्धांसाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपला उत्साह जो होता तो याही वर्षी असणार आहे. बरेच फोन वाजतायत. पावसाची हजेरी जी आहे ती संध्याकाळी होते, पण नक्कीच ती पर्वणी घेऊन आम्ही तुमच्या समोर असू. हा होता आजचा गांधी रोड आणि उत्सव संकुल येथील व्यापारी वर्ग. आर आर सी नेटवर्क बघत राहा. सेवा आमची, करमणूक तुमची. गणपती बाप्पा!
आतापर्यंत आम्ही पंधरा वीस गणपती पाहून आलेलो आहोत. हा त्या पंधरा वीस पैकी हा एक नंबरवर आहे. हा देखावा हा एकदम आमच्या एकदम भावलेला आहे आम्हाला हा देखावा. म्हणून आम्ही त्याला पंधरा वीस मिनिटं थांबलो, नाही तर आम्ही कुठंच नाही थांबलो पंधरा वीस मिनिटं. गणपती बाप्पा! इथं एकदम बारा ज्योतिर्लिंगाचं एक साथ दर्शन झालं आम्हाला आणि इथं सगळी माहिती यांनी बारा ज्योतिर्लिंग सगळे अलग अलग दिलेले आहे.
मुंबई हावडा दुरंतो एक्सप्रेस बारा सव्वीस एक ही रेल्वे गाडी एक सप्टेंबरला बारा वाजून चाळीस मिनिटांनी अकोला रेल्वे स्थानकात आगमन झाल्याबरोबर भारत माता की जय, पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम आगे बढो, जय श्रीराम अशा घोषणांनी रेल्वे स्थानक दणाणले. खासदार अनुप धोत्रे यांनी रेल्वे ड्रायव्हर आलोक कुमार तसेच संजय बॅनर्जी यांचे श्रीफळ शाल देऊन स्वागत केले. प्रवाशांसाठी हा ऐतिहासिक क्षण ठरला. यावेळी आमदार वसंत खंडेलवाल, आमदार रणधीर सावरकर, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य वसंत बाचुका, जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, महानगराध्यक्ष जयंत मसने, ॲडव्होकेट अमोल इंगडे, माधव मानकर, पवन महल्ले, गिरीश जोशी, राजेंद्र गिरी, गिरिराज तिवारी, विजय तोष्णीवाल, ॲडव्होकेट देवाशिष काकड, अरुण खेतान, संजय गोटफोटे, रणजित खेडकर, नितेश पाली, नितेश राऊत, प्रवीण झापडे, विजय इंगडे, सतीश ढगे, संतोष पांडे सहा पाचशेवर भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. या गाडीला अकोला येथे थांबा मिळावा यासाठी खासदार अनुप धोत्रे यांनी रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाल्यानंतर रेल्वे मंत्रालयाने थांबा मंजूर केला आहे. खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल यांच्या हस्ते गाडीला हिरवा कंदील दाखवून प्रस्थान करण्यात आले. या गाडीच्या थांब्यामुळे अकोलेकर वासियांना प्रवासाच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळणार असून शहराच्या विकासाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल पडले आहे. गणेश उत्सव हा ईद मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर अकोट शहरामध्ये पोलिसांनी पथसंचलन केले. शहर संवेदनशील म्हणून ओळखले जाते, त्यामुळे गणेश उत्सव मिरवणूक मार्गावर ड्रोनने लक्ष ठेवले जाणार आहे. आगामी सणोत्सव काळात शांतता व सुव्यवस्था राखावी असा संदेश या पथसंचालनाच्या माध्यमातून देण्यात आला. अकोट शहर पोलीस स्टेशनमधून पथसंचालनाला सुरुवात झाली. यामध्ये अकोट शहरातील मिरवणूक मार्ग तसेच प्रमुख मार्गांनी पथसंचलन करण्यात आले.
पथसंचलनवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पाटील, अकोट शहर पोलीस निरीक्षक अमोल माळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वानखडे, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार, police constable, S R P F एक तुकडी, आर सी बी एक तुकडी तसेच गृहरक्षक दलाचे जवान सहभागी झाले होते. गणेश उत्सव, ईद मिलाद हे सण गुण्यागोविंदाने साजरे करावे. सणाच्या कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडणार नाही यांची काळजी प्रत्येकाने घ्यावी. असे कोणतेही प्रकार घडल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माळवे यांनी दिला. वाशिम जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. अस्मानी संकटाने नाकीनऊ आलेल्या शेतकऱ्यांना आता सुलतानी संकटांचा सामना करावा लागत आहे. परिणामी शेतकऱ्यांवरील संकटांची मालिका सुरूच असल्याचे स्पष्ट चित्र समोर येत आहे. रिसोड तालुक्यातील खडकी सदार येथील शेतकरी शंकर मारुती सदार यांच्या सर्वे नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी मधील शेतातील विद्युत रोहित्र व विजेचे खांब अचानक कोसळून जमीनोस्त झाले आहेत. सदर घटना ठेकेदारांच्या निकृष्ट कामामुळे घडली असल्याचा आरोप संबंधितांनी शेतकरी करत असून ऐन सणाच्या दिवशी ही घटना घडली म्हणून सुदैवाने शेतात कोणी नव्हते, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता असे बोलले जात आहे.
काल आमच्या शेतात चारच्या दरम्यान जो ट्रान्सफॉर्मर दीड वर्ष आधी बसवण्यात आलेला होता तो पडला आणि त्यासोबतच दोन पोल पडले, त्यातला एक पोल तुटलेला आहे. अ, महावितरणने ठेकेदाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. थातूरमातूर काम करून हा ट्रान्सफॉर्मर त्यांनी उभा करण्यात आला होता, परंतु कालच्या पावसामुळं हा ट्रान्सफॉर्मर खाली पडला. यामुळं आमच्या शेतातील सोयाबीनचं नुकसान झालं. तसेच येणाऱ्या काळात आम्हाला सिंचनासाठी लवकरात लवकर त्यांनी हा ट्रान्सफॉर्मर उभा कर उभा करून देण्यात यावा अशी मागणी आम्ही महावितरणकडे करण्यात आलेली आहे. मात्र ही काल महालक्ष्मी सण असल्यामुळं शेतात कोणी नव्हतं, त्यामुळं कुठलीही दुर्घटना घडली नाही. परंतु असं काम जे करतात याकडे नक्कीच महावितरण लक्ष देण्याची गरज आहे. अ, कुठलीही दुर्घटना होण्याआधी त्याच्यासाठी उपाययोजना क- महावितरण करण्यात यावा.
तर दुसऱ्या घटनेत शेलू खडसे येथील अगदी गावाला लागून असलेल्या एका खासगी पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतील मोटार पंप चोरट्यांनी लंपास केला असल्याची माहिती पुढे येत आहे. घडत असलेल्या या घटनांमुळे शेतकऱ्यांच्या वैतागात अधिकर भर पडत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. याकडे लक्ष देऊन कारवाईची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
शेतकरी बांधवांनो, ही आमची पा- पिण्याच्या पाण्याची मोटार रात्री कापून नेली, आम्हाला मिळालं नाही आणि हे चोरट्याचा प्रादुर्भाव वाढला आहे. मोटर तर स्वतः नेलीच त्यांनी, पण पहिल्या वेळेस असा हे आलं होतं की मोटर तर गेली, पुन्हा पीक नुकसान हे तर होत आहेच. पुन्हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वाढला आहे. ही मोटर यांनी कापून नेली. आम्ही काय शेतकऱ्यांना हे करायचं?
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला येथील डॉक्टर सौरभ सुभाष गादिया आणि डॉक्टर कल्याणी मळसने गादिया दाम्पत्याने सुरू केलेल्या आय आरोग्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन डॉक्टर सौरभ गादिया यांचे आजोबा डॉक्टर सुरजनमल बोरा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण, विधान परिषद सदस्य वसंत खंडेलवाल, माजी मंत्री अझर हुसेन आणि महाराष्ट्र I D C सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर शिरीष थोरात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. नेत्ररोग तज्ज्ञ, रेटिना आणि फेको सर्जन डॉक्टर सौरभ गादिया आणि शिशु नेत्रतज्ज्ञ, फेको आणि विरळेपणा सर्जन डॉक्टर कल्याणी मळसने गादिया यांनी जवाहरनगर रोडवरील फ्लुलाटो मिल्कशेकच्या वर ॲक्सिस बँक समोर सर्व अत्याधुनिक सुविधांनी युक्त डोळ्यांचे रुग्णालय सुरू केले आहे. या रुग्णालयात नेत्ररोगांच्या संबंधित सर्व उपचारांची सुसज्ज सुविधा उपलब्ध आहे. डॉक्टर सौरभ गादिया यांनी मुंबई येथील T A N M C आणि बी वाय एन एल नायर रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एस पदवी प्राप्त केली असून कर्नाटकातील ख्यातनाम शंकर I hospital येथून नेत्रविज्ञानातील डी एन बी हे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे. याशिवाय त्यांनी हुबळी येथील विख्यात एम एस जोशी I इन्स्टिट्यूटमधून विट्रिओ रेटिना फेलोशिप पूर्ण केली आहे. डॉक्टर कल्याणी मळसने गादिया यांनी मुंबई येथील L T M M C Sion या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एस पदवी प्राप्त केली असून पुणे येथील ख्यातनाम H V Desai I institute येथून नेत्रविज्ञानातील डी एन बी हे पदव्युत्तर डिग्री प्राप्त केली आहे. याशिवाय त्यांनी हुबळी येथील विख्यात एम एस जोशी I institute येथील पीडियाट्रिक नेत्रविज्ञान आणि स्ट्रेबिस्मोलॉजी हे फेलोशिप पूर्ण केली आहे. आय आरोग्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटन सोहळ्याला वैद्यकीय व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक, विविध राजकीय पक्षांचे नेते, पत्रकार आणि गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मायसेल्फ डॉक्टर सौरभ सुभाष गादिया. मैं ऑफ्थेल्मोलॉजिस्ट और विट्रो रेटिना स्पेशलिस्ट हूँ. मैं, मेरे वाइफ डॉक्टर कल्याणी गादिया, जो पीडियाट्रिक ऑफ्थेल्मोलॉजिस्ट और स्क्विंट स्पेशलिस्ट है, हमने यहाँ अकोला नगरी में हमारी प्रैक्टिस स्टार्ट की है. हमारे अस्पताल का नाम है डॉक्टर गादियास आई आरोग्य सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल.
यहाँ पे हमारा प्रैक्टिस शुरू करने का उद्देश्य है कि हमें मॉडर्न टेक्नोलॉजी, इंटरनेशनल लेवल के जो मशीनरीज है, उनकी जो टेक्नोलॉजीज है, जो ऑप्थेल्मोलॉजी के जितने भी मॉडर्न टेक्नोलॉजीज है, वो वाली सर्विस हमें हमारे अकोला शहर में एक अफोर्डेबल रेट में देना है, ताकि बड़े शहर में किसी को जाने की ज़रूरत ना पड़े। यहाँ पे हमारे पास में सभी सुविधाएं हैं, जैसे कि मोतिया बिंदु का, बिना टाके का मोतिया बिंदु का ऑपरेशन, चश्मा, चश्मे की सेवाएं, उसके अलावा रेटिना के लेजर्स, रेटिना के इंजेक्शन्स, रेटिना के सर्जरीज, पीडियाट्रिक छोटे बच्चे जो है उनके अंदर भी जो मोतिया बिंदु होता है उनके जो समस्या है, उसके अलावा जो नवजात शिशु होते हैं उनके अंदर जो रेटिना में प्रॉब्लम होते हैं वो, और सभी जनरल जो आंखों की सेवाएं है वो हम यहाँ पे देना चाहते हैं। तो हमें आपसे यही नम्र विनती है कि आप इस सुविधा का भरपूर लाभ उठाएं और हमें आशीष दीजिए। Thank you so much.
गुन्हेगारीच्या बाबतीत शहर आता आघाडीवर येत आहे. कठोर जिल्हा पोलीस अधीक्षक आल्यानंतरही हत्येचं सत्र थांबलेलं नाही. आरोपींमध्ये आता वर्चस्व सिद्ध करण्याची स्पर्धा वाढली आहे. अकोल्यातील शिवणी परिसरात सोफा व्यावसायिक सुफियान आणि त्यांच्या साथीदारावर रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास इतर तीन चार आरोपींनी चाकूने हल्ला केला. पोटावर खोलवर जखम झाल्याने सुफियानचा उपचारादरम्यान आज सकाळी मृत्यू झाला. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. गेल्या सहा महिन्यात जिल्ह्यात विविध कारणांमुळे चोवीस खून झाले आहेत. यातील बहुतांश प्रकरण जुनं वैर, सध्याचंच वर्चस्व आणि आर्थिक वाद यांच्यासारख्या कारणांमुळे घडली आहेत. वाद जीवघेण्या हल्ल्यात अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हत्येचं हे सत्र थांबत नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शहरात कोचिंग क्लासेसच्या आवारात दादागिरी करणे, दारूच्या नशेत धिंगाणा घालणारे आणि गुंडांच्या उपस्थितीमुळे नागरिक त्रस्त आहेत. शहरातील चाकू आणि तलवारी जुन्या झाल्या असून अनेक जणांकडे गावठी बनावटी रिव्हॉल्वर्स आली आहेत. हे अलीकडील घटनांवरून दिसून येतं. बहुतेक हत्या वादातून होत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आपल्या कार्यशैलीतून या गुंडगिरीला बऱ्याच अंशी आळा घातला आहे. गावगुंडांची वरात काढून त्यांच्या दहशत कमी करण्याचा प्रयत्न होत आहे. असे असूनही रविवारी एम I D C परिसरात सोफा व्यावसायिक सुफियानच्या हत्येमुळे गुन्हेगारी पुन्हा एकदा वर येत आहे. आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नसल्याने या हत्येमागचं कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र आगामी सण आणि महापालिका निवडणुका लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी अशा आरोपींविरोधात कठोर कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी होत आहे. सुफियान हत्या प्रकरणात पोलिसांनी चार संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहेत. त्यांची चौकशी केल्यावर पुढील कारवाई करण्यात येईल असे सूत्रांनी सांगितले.
यंदा चांगलाच पाऊस झाला. ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांनी पाहिलेले हिरवे स्वप्न धूसर झाले आणि आता पुन्हा येत्या गुरुवारपर्यंत जिल्ह्यात सर्वत्र पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पिकांची राहिलेली सोयली शक्यता पूर्ण माळवेल अशी भीती शेतकऱ्यांमध्ये वाटू लागली आहे. या पावसाळ्यात पावसाने कसलीच कसर बाकी ठेवली नाही. ढगसदृश्य पावसाने जनजीवन विस्कळीत केले. अकोला जिल्ह्याला अतिवृष्टीचा फटका बसला आणि आता पुन्हा पावसाचा इशारा दिला जातो आहे. त्यामुळे पिकांची धडगत राहील का अशी भीती वाटते आहे. झालेल्या पावसाने काटेपूर्णा प्रकल्पात पंच्याण्णव टक्के तर वान प्रकल्पात नव्वद टक्के जलसाठा आहे. वानमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे यापुढे होणारा पाऊस आणखी किती परीक्षा पाहणार असा प्रश्न विशेष करून शेतकरी विचारू लागले आहेत. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला शहरात घरगुती सिलेंडरचा उपयोग हॉटेल तसेच काही ऑटोरिक्षा चालक एलपीजीचा सर्रास वापर करतात. याला आळा घालण्यासाठी पुरवठा विभागाने लक्ष देणे आवश्यक आहे. सणासुदीच्या काळात कृत्रिम टंचाई निर्माण होणार नाही याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. घरगुती सिलेंडरचा वापर हॉटेलमध्ये केला जातो हे जगजाहीर आहे, परंतु त्याला आळा घालणे ही पुरवठा विभागाची जबाबदारी आहे. इतकेच नाही तर ऑटोरिक्षा चालक देखील सिलेंडरमधून ऑटोरिक्षामध्ये गॅस भरतात. यामुळे जुन्या शहरात मध्यंतरी दुर्घटना घडली होती. त्यामुळे अशा अनिष्ट बाबीला आळा बसलाच पाहिजे. सणासुदीच्या काळात लोकांना आवश्यकतेनुसार सिलेंडर उपलब्ध झाले पाहिजे. या बाबतीत पुरवठा विभागाने लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे. वाशिम शहरालगत असलेल्या नालंदा नगर परिसरातून एका युवकाला धारदार तलवारीसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या प्रकरणी तलवार जप्त करत आरोपी विरुद्ध वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय आनंद चव्हाण असे या आरोपीचे नाव आहे. सणउत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाशिम जिल्हा पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेदरम्यान दहशत पसरवणाऱ्या आणि संशयितांवर पोलिसांकडून विशेष नजर ठेवली जात आहे. या अंतर्गत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वाशिमच्या नालंदा नगरमधून संजय चव्हाण या युवकाला ताब्यात घेत त्याची झडती घेण्यात आली. दरम्यान पोलिसांना एक धारदार तलवार आढळून आली. तलवार जप्त करून आरोपीला तत्काळ अटक करण्यात आली आहे.
या प्रकरणी आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा वाशिमच्या पथकाने केली. याआधी अनसिंग, मंगरुळपीर, कारंजा शहर, मालेगाव आणि कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत एकूण सहा कारवाया करण्यात आल्या. वाशिम पोलिसांचे सतत सुरू असलेल्या या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
ज्येष्ठा गौरींचे घरोघरी आगमन, अष्टमीला महाप्रसाद ग्रहण केला, मंगळवारी व्रताची सांगता होईल. आर आर सी नेटवर्कच्या बाप्पामुळे उत्सव संकुलात पारिवारिक वातावरण. उत्सव संकुलातील सर्व व्यावसायिकांच्या हस्ते बाप्पांची महाआरती. गणेश उत्सवात व्यावसायिक उत्साहाने होतात सहभागी. मुंबई हावडा दुरांतो एक्सप्रेसला अकोल्यात थांबा. खासदार अनुप धोत्रे यांच्या प्रयत्नांची फलश्रुती. जिल्हावासियांचा प्रवास होणार अधिक सुखद. अकोट शहरात आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलिसांचे पथसंचलन. सीसीटीव्हीद्वारे राहणार कडक नजर. पोलीस दल सज्ज. सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे केले आवाहन. अस्मानी सोबतच सुलतानी संकटांचा भडीमार. शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका सुरूच. शासनाने आधार देणे आवश्यक. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख सदतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.